कर्करोगाच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर सरकार महत्त्वपूर्ण पावलं उचलत असून महिलांमध्ये गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग आणि स्तनाचा कर्करोग यावर प्रतिबंधात्मक लस अंतिम टप्प्यात आहे. पुढच्या 6 महिन्यात ही लस उपलब्ध होईल, अशी माहिती केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. 9 ते 16 वयोगटातल्या महिला या लसीसाठी पात्र असतील. तसंच कर्करोगाच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये कर्करोग निदान केंद्र उभारली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
जवळपास पूर्ण झालेले आहेत. त्याच्या केमिकल ट्रायल ज्याला म्हणतात त्या ट्रायल सुरू आहेत आणि लवकरच हे व्हॅक्सिन त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि हे व्हॅक्सिन 9 वर्षापासून तर 16 वर्षापर्यंतच्या ज्या आमच्या मुली आहेत हे त्यांना लसीच्या रूपामध्ये दिल्या जाणार आहे की भविष्यामध्ये त्यांना ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर होणार.
देशातल्या सरासरीपेक्षा कमी उत्पादन असलेल्या 100 जिल्ह्यांमध्ये धनधान्य कृषी योजना राबवली जाणार असून 17 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच राष्ट्रीय बियाणं अभियानाअंतर्गत उच्च उत्पन्न देणाऱ्या बियाणांवर कृषी विद्यापीठांमध्ये संशोधन केलं जाणार आहे. तर देशात डाळ उत्पादन वाढवण्यासाठी डाळ आयात कमी करण्यावरही भर दिला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.